प्रश्न भारताचे राष्ट्रीय चिन्ह कोणते आहे पर्याय ए वाघ बी मोर सी सिंहस्तंभ डी कमळ उत्तर सी सिंहस्तंभ प्रश्न भारताचे राष्ट्रीय ब्रीद वाक्य कोणते आहे पर्याय ए वंदे मातरम बी सत्यमेव जयते सी जनगणमन डी जय हिंग उत्तर बी सत्यमेव जयते प्रश्न सत्यमेव जयते हा वाक्यांश कुठून घेतला आहे पर्याय ए भगवद्गीता बी मुंडकोपनिषद सी वेद डी रामायण उत्तर बी मुंदकोपनिषद प्रश्न भारताचा राष्ट्रीय ध्वज कधी स्वीकारला गेला पर्याय ए एकोणीसशे सत्तेचाळीस बी एकोणीसशे पन्नास सी एकोणीसशे बेचाळीस डी एकोणीसशे बावन्न उत्तर ए एकोणीसशे त्रेचाळीस प्रश्न राष्ट्रीय ध्वजामध्ये मधल्या पट्ट्यात कोणते चक्र आहे पर्याय ए धर्मचक्र बी अशोक चक्र सी सूर्यचक्र डी नंदी चक्र उत्तर बी अशोक चक्र प्रश्न भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे पर्याय ए क्रिकेट बी हॉकी सी कबड्डी डी फुटबॉल उत्तर बी हॉकी प्रश्न भारत राष्ट्रीय गाने को वंदे मातरम बी जनगण मन सी से अच्छा डी जय हिंद उत्तर ए वंदे मातरम प्रश्न भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे पर्याय ए वंदे मातरम बी जनगणमन सी सारे जहां से अच्छा डी जयहुंद उत्तर बी जनगणमन प्रश्न भारताचे राष्ट्रीयगीत जनगणमन कोणी लिहिले पर्याय ए बक्रीमचंद्र चट्टोपाध्याय बी रवींद्रनाथ टागोर सी महात्मा गांधी डी सुभाषचंद्र बोस उत्तर बी रवींद्रनाथ टागोर प्रश्न भारताचे राष्ट्रीय चलन कोणते आहे पर्याय ए रुपया बी डॉलर सी डी पाऊंड उत्तर, ए रुपया प्रश्न भारताचे राष्ट्रीय दिन कोणता साजरा केला जातो पर्याय ए पंधरा ऑगस्ट बी सव्वीस जानेवारी सी दोन ऑक्टोबर डी वरील सर्व टी वरील सर्व प्रश्न भारताच्या राष्ट्रीय ध्वजातील अशोक चक्राला किती आरे आहेत पर्याय तेवीस बी चोवीस सी तीस डी छत्तीस उत्तर बी चोवीस प्रश्न भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे पर्याय ए सिंह बी वाघ सी हत्ती उत्तर बी वाघ प्रश्न भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे पर्याय ए बुलबुल बी मोर सी गरुड डी कबूतर उत्तर बी मोर प्रश्न भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे पर्याय ए गुलाब बी कमळ सी मोगरा डी जाई उत्तर बी कमळ प्रश्न भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता आहे पर्याय ए आंबा बी वड सी पिपळ डी नारळ उत्तर बी वड प्रश्न भारताचा राष्ट्रीय फळ कोणता आहे पर्याय ए आंबा बी फेरू सिफॉनस डी केळ उत्तर ए आंबा प्रश्न भारताचा राष्ट्रीय सागरी प्राणी कोणता आहे पर्याय ए फेल बी डॉल्फिन सी बी डी शार्प उत्तर बी डॉल्फिन प्रश्न भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे पर्याय ए गंगा बी यमुना सी गोदावरी डी कृष्णा उत्तर ए गंगा प्रश्न भारताचे राष्ट्रीय धान्य कोणते आहे पर्याय ए गहू बी भात सी ज्वारी डी बाजरी उत्तर बी भात प्रश्न भारताचा राष्ट्रीय दिनांक कोणता आहे अरे ए पंद्रह अगस्त बी सवीस जनवरी, सी तीस जनवरी, डी दो नवंबर उत्तर बी सवीस जनवरी